शासनाच्या प्लास्टिक बंदी आदेशावर कारवाई करणाऱ्या पालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्लास्टिक पिशव्यांचा राजरोसपणे वापर करून शासनाच्या निर्णयाला हरताळ फासल्याचा आरोप नगरसेवकांनी केलाय. पर्यावरण संवर्धनाचा उदात्त हेतू समोर ठेवून शासनाने काही दिवसापूर्वी प्लास्टिक बंदीचा आदेश दिला. शासकीय निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आले. मागील काही दिवसापासून पालिका प्रशासनाने शहराच्या विविध भागात छापे मारून प्लास्टिक पिशव्या आणि दोन लाखाचा दंड वसूल केलाय. पालिका आवारात मात्र चित्र निराळच दिसून आलं. प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी देखील प्लास्टिक पिशव्या घेऊन ऑफिसला येताना दिसले. आदेशाची सूचना देणाऱ्या आयुक्त यांचे कार्यालय देखील अद्याप प्लास्टिक मुक्त झाले नाही. तेव्हा सर्वसामान्य व्यापाऱ्यास पर्यावरणाचं महत्त्व सांगणाऱ्या प्रशासनाच्या दिव्याखाली अंधार आहे, अशा शब्दात नगरसेवकांनी प्रशासनाचा समाचार घेतलाय.
गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतोय की सोलापूर महानगरपालिकेची या ठिकाणी प्लास्टिक बंदीच्या संदर्भात जी मोहीम चालू आहे आणि आत्ताच आमच्या पत्रकार बंधूंनी आता सर्व दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचेच काही अधिकारी आहेत की त्यांच्याकडे स्वतः ते प्लास्टिकच्या कॅरीबॅग वापरतात, प्लास्टिकच्या वस्तू वापरतात, प्लास्टिकच्या पिशव्या वापरतात. आणि महापालिकेमध्ये जर आपणच लोकांना दंड करत असताना जर लोकांना सांगा म्हणजे लोकांना सांगायचं ज्ञान स्वतः मात्र कोरडं पाषाण अशा प्रकारची परिस्थिती सोलापूर महानगरपालिकेने सांग सोलापूर महानगरपालिका चालू आहे. आणखी एक नगरसेवक नात्यानं सामान्य नागरिकांना, सामान्य या ठिकाणी दुकानदारांना त्रास देण्यापेक्षा स्वतःपासून त्यांनी सुरुवात करावी, जेणेकरून लोकांना एक वेळा संदेश जाईल. लोकांनाही मात्र बाहेर तुम्ही लोकांना दंड करताय आणि स्वतः मात्र उघडपणे या ठिकाणी प्लास्टिकच्या कॅरीबॅग तुम्ही पिशव्या वापरताय. तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की पहिला प्रथमतः महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी स्वतः प्लास्टिकच्या कॅरीबॅग वापरा स्वतः वापरण्यापासून या ठिकाणी स्वतः प्रवृत्त व्हावं की जेणेकरून लोकांमध्ये एक चांगला संदेश जाईल. आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आताच काही प्लास्टिकचे काही व्यापारी मला भेटले, उदाहरणार्थ ज्यांचा छोटे व्यवसायिक आहेत की त्यांना छोट्या प्लास्टिकशिवाय त्यांना पर्याय नाही. उदाहरणार्थ शेंगदाणे विकणारे लोक आहेत, चणे फुटाणे विकणारे लोक आहेत. मला वाटतं की बंदी करत असताना, सर्व गोष्टी करत असताना तुम्ही या ठिकाणी एक चांगला विचार केला पाहिजे की जेणेकरून त्यांना सक्षम पर्याय तुम्ही उपलब्ध करून द्या आणि मगच त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा.
परंतु महापालिकेचे कर्मचारी अधिकारी राजरोसपणे हातामध्ये बॅग घेऊन बंदी असताना सुद्धा या ठिकाणी पन्नास पेक्षा जास्त कर्मचारी आपल्याच कॅमेऱ्याच्या माध्यमातून व्हिडिओ शूट झालेले आहेत. मग या ठिकाणी व्हिडिओ शूट शूट झाले नसताना त्यांच्यावर कारवाई करणार आहेत का? कारवाई फक्त या ठिकाणी व्यापाऱ्याला व्यापाऱ्याला टार्गेट या ठिकाणी केलं चाललंय.
प्लास्टिक बंदीचा जो निर्णय घेतलेला आहे, गेली दोन दिवस झालं सोलापुरात संभ्रमावस्थेचं वातावरण व्यापारी वर्गामध्ये, नागरिकांमध्ये निर्माण झालेलं आहे. वास्तविक पाहता हा निर्णय जाहीर करताना शासनाने जनजागृती करण्याची गरज होती.
पालिकेच्या आवारात प्लास्टिक बंदीच्या आदेशाचे काटेकोर पालन केले जाईल. शिवाय आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया पालिका उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांनी दिली आहे.
राज्य शासनाकडून प्लास्टिक बंदीबाबत तेवीस मार्चला वटहुकूम जारी करण्यात आलेला आहे. या वटहुकमानुसार महाराष्ट्र राज्यात प्लास्टिक आणि थर्माकोल अशा ज्या अविघटनशील वस्तू आहेत त्याचं उत्पादन, वापर, विक्री, वाहतूक, हाताळणी आणि साठवणूक अशा करता बंदी घातलेली आहे. कोणी असतील म्हणजे ह्याला काय महापालिका मुद्दा मुद्दा लक्षात घ्या, ह्याच्यात महापालिकेचा एम्प्लॉई किंवा नागरिक असा काही भेदभाव करता येणार नाही.
महापालिकेचे अधिकारी असले तर
ज्याच्याकडे कुणाकडे दिसेल त्याला दंड करायची प्रोव्हिजनच आहे. आणि मग आता हे शेवटी अंमलबजावणी आमच्याकडे आहे म्हणून आमच्या लोकांनी वापरणं चुकीचं आहे किंवा नागरिकांनी वापरणं चुकीचं आहे. तसं पॉईंट आउट केलं तर आम्ही करू, पण आपला उद्देश लक्षात घ्या की कुणाला टार्गेट करायचा उद्देश नाही, ते प्लास्टिक कमी करायचा उद्देश आहे आपल्याला.
बरोबर.
शासकीय आदेशाची अंमलबजावणी ही सारखीच असावी, पण तसे पालिका प्रशासनाकडून होताना दिसत नाही. असंच चित्र कायम राहिलं तर प्लास्टिक बंदीच्या आदेशाला पालिका प्रशासनाकडून केराची टोपली दाखवली जाण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला बाजार समितीत प्रथमच मतदानाचा अधिकार मिळतोय. हीच वेळ आहे बळीराजाच्या सन्मानाची. बाजार समितीला वर्षानुवर्षांपासून चिटकून बसलेल्या प्रस्थापित भ्रष्ट नेत्यांपासून मुक्त करण्याची. तेव्हाच कुठे मिळणार आहे शेतमालाला योग्य भाव. हीच संधी आहे व्यापाऱ्यांनी आडत्यापासून बाजार समितीची सुटका करण्याची. म्हणून ऊट बळीराजा जागा हो, परिवर्तन पॅनलचा धागा हो. एक जुलै रोजी होणाऱ्या मतदानात सिद्धरामेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या कपबशी चिन्हासमोर शिक्का मारून पॅनलच्या सर्वच उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा.